कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड दापोली मार्गावर एक भीषण अपघात घडलाय. महाडकडे येणाऱ्या दापोली पिंपरी चिंचवड बस आणि समोरून येणाऱ्या एस एक्स फोर कारमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या धडकेत कारचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारमधील प्रवासी आणि बसमधील चालक, वाहक तसेच प्रवासी सुरक्षित बचावल्यात. अपघातानंतर मार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. या महाड दापोली मार्गावर वारंवार अपघात घडत असल्यानं रस्त्यांच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. घटनास्थळी उपस्थित स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. खराब रस्त्यांमुळे आणि वाढत्या वाहतुकीमुळे येथे अपघातांची शक्यता वाढत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. प्रशासनानं या मार्गाच्या दुरुस्तीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अपघातांवर नियंत्रण मिळवावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.